सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ध्यानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचलं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि पंढरपुरामध्ये विठ्ठल नावाची शाळा भरलेली आहे आणि खरंच शाळा शिकताना तहान भूक हरली याची जाणीव त्या ठिकाणी होते. कृष्णधाम यात्रेमध्ये आपण समालोचनामध्ये आहोत आणि समालोचनामध्ये आपण नक्की कृष्णधाम यात्रेमधनं काय समजून घ्यायचं आहे, त्या कृष्णधाम यात्रेमधनं कृष्णाला कसं हृदयस्थ करायचं आहे हे आपण या ठिकाणी शिकून घेतोय, किंबहुना आपण त्याची पूर्णपणे प्रॅक्टिस करतोय. आज ज्यावेळेला ह्या विषयांवरती कृष्ण समजावून घेत होतं आणि एक एक गोष्ट आपल्याला समजायला लागलेली होती की कृष्ण व्हायचं असेल, कृष्ण हृदयस्थ करायचं म्हणजे काय करायचं, कृष्णासारखं व्हायचं म्हणजे काय करायचं, तर प्रत्येक विचार हा कृष्णासारखा असायला पाहिजे आणि प्रत्येक विचार हा अमर्याद असायला पाहिजे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कृष्ण बनत असताना, कृष्ण होत असताना आम्हाला स्वतःला कृष्ण व्हायचं आहे तर आम्हाला त्या ठिकाणी कृष्णासारखा विचार करता यायला पाहिजे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपण शिकलो की आपल्याला लिक्विडाईज करता यायला पाहिजे. दुसरी गोष्ट आपल्याला समजलं की आपल्यामध्ये समर्पण असायला पाहिजे, आपण लहान व्हायला पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेला आपण लहान होऊ त्यावेळेला निश्चितपणे आपल्या चुकासुद्धा माफ केल्या जातील आणि त्याचबरोबर आपल्याला मोठेपणासुद्धा दिला जाईल. मग या सगळ्या गोष्टी शिकत असताना आज आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्यायची आहे ती म्हणजे कृष्ण होण्याकरता आवश्यक काय आहे. तर कृष्ण होण्यासाठी आवश्यक आहे ती पहिली गोष्ट म्हणजे की भगवान प्रभू ज्यावेळेला जन्माला येतात, परब्रह्म चैतन्य ज्यावेळेला येतात त्यावेळेला त्यांना त्यांचं डेस्टिनेशन माहिती असतं, त्यांना काय करायचं आहे त्याची त्यांना पूर्ण कल्पना असते आणि त्या डेस्टिनेशन माहिती करून घेणं हे आपलं काम आहे, आपल्याला स्वतःला ते प्राप्त करून घ्यायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्यावेळेला आपल्याला डेस्टिनेशन प्राप्त होईल त्याच्यावेळेला त्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्याचं आपल्याकडे प्लॅनिंग असायला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याकडे पेशन्स असायला पाहिजेत आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे मोटिव्ह असायला पाहिजे, म्हणजे तिथेपर्यंत पोहोचण्याचं एक ध्येय आमच्याकडे असायला पाहिजे आणि ते ध्येय आम्ही ज्यावेळेला आत्मसात करू त्यावेळेला कृष्ण व्हायला अवकाश लागणार नाही, उशीर लागणार नाही, लगेचच आम्ही कृष्ण होऊ आणि कृष्ण झाल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कृष्ण असू. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी बघा की आपल्याला एक सर्वात मोठी शिकवण दिली, ते म्हणजे तुम्ही सगळे कर्मामध्ये बांधलेला आहात. त्यांनी कर्माचा सिद्धांतच आम्हाला शिकवला, नुसता शिकवला नाही तर तो आमच्याकरता सांगितला आणि अशी निर्मिती केली की ज्याच्याने पूर्णपणे गीता निर्माण झाली आणि त्या गीताचा बोध त्यांनी आम्हाला पूर्णपणे दिला, ती गीता त्यांनी आम्हाला पूर्णपणे दिली. तो फक्त अर्जुनाला सांगून थांबला नाही, अर्जुनाकडनं तर त्यांनी ती कृती करूनच घेतली, पण आम्हाला सगळ्यांना अर्जुन बनवलं, आम्हाला सगळ्यांना ती गीता सांगितली. आपण गीता वाचली आहे का हा पहिला प्रश्न समालोचनामध्ये आपल्याला विचारला जातो. कृष्णधाम यात्रेमध्ये असताना जरुरी आहे की तुम्ही गीता वाचली पाहिजे. वाचण्यापेक्षा ती समजावून घेतली पाहिजे आणि समजावून घेण्यापेक्षा ती आचरणामध्ये आणली पाहिजे. आचरणामध्ये कसं आणायचं ते कृष्णधाम यात्रेमध्ये शिकता येतं, परंतु त्याआधी गीता वाचली तर गेलेली असायला पाहिजे, किंबहुना ती समजावून तर घेतलेली असायला पाहिजे. आणि ज्यावेळेला ती समजावून घेऊ त्यावेळेला आमचा उद्देश असायला पाहिजे, आमचा मोटिव्ह असायला पाहिजे, आमचं ध्येय असायला पाहिजे की आम्हाला कृष्ण व्हायचं आहे. ज्यावेळेला आम्हाला कृष्ण होता येईल त्यावेळेला त्या गोष्टीची मजा पूर्णपणे येईल. ज्योतिसरमध्ये म्हणजे की ज्यावेळेला कुरुक्षेत्रामध्ये जिथे गीतेचा उपदेश झाला त्या जागेवरती आम्हाला गुरुजी घेऊन गेले की त्या जागेवरती जा आणि त्या जागेवरती तुम्ही जे बघितलेला संपूर्ण परिसर आहे तो तुमच्या परिसर डोळ्यापुढे आणा. आणि तो डोळ्यापुढे परिसर आणल्यानंतर त्या मोठ्या अशा अजान वृक्षाच्या खाली तो वृक्ष आजसुद्धा तिथे आहे ज्याला पाच हजार वर्ष पूर्ण होऊन गेली तरी पण तो त्याची साक्ष सांगायला तयार आहे. तो त्यावेळचा साक्षीदार आहे. त्या साक्षी भावाने तो इतका जागृत झाला आहे की त्याला त्याचं कर्म कळलं आहे की माझं कर्म या गोष्टीचे साक्ष देणं आहे. तो त्याचं अस्तित्व पाच हजार वर्षात त्यांनी सोडलेलं नाही आणि पुढची पाच हजार वर्ष पण तो त्याचं अस्तित्व सोडणार नाही. का तर त्याला त्याचा मोटिव्ह कळलेला आहे. आपलं अस्तित्व आज असतं, उद्याला नसतं सुद्धा. काही कालावधीनंतर तर आपण शरीरच सोडून जातो, मग आपल्या अस्तित्वाचं काय? परंतु आपलं अस्तित्व ठेवणारं सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपलं कर्म. जे कर्म आपल्याला सुधरवता यायला पाहिजे, जे कर्म आपल्याला माहिती पाहिजे आणि त्या कर्माला साधून कुठल्याही प्रकारे कुणालाही दूषित न करता, कुठल्याही प्रकारे कुणालाही दुःख न पोचवता आपण आपल्या कर्माचा कसा भेद घेतला पाहिजे हे शिकवणं किंवा हे शिकणं म्हणजे कृष्ण हृदयस्थ करणं आहे आणि हे शिकणं म्हणजेच कृष्ण होणं आहे. तसं आम्हाला आता व्हायचं आहे आणि ते होत असताना आम्हाला तो एक एक गुण कृष्णाकडनं शांतपणे समजून घ्यायचा आहे. बघ, कृष्ण जन्माला आले त्यावेळेला त्यांचं डेस्टिनेशन होतं की कंसाचा वध करणं आणि कंसाचा वध करण्याकरता देवानी कालावधी घेतला. बारा वर्ष देवानी पूर्णपणे घेतली. कृष्णांनी जन्माला आल्यानंतर बाराव्या वर्षी कंसाचा वध केला. म्हणजे बारा वर्ष त्यांनी त्या ठिकाणी पूर्णपणे प्लॅनिंग केलं आणि बारा वर्षानंतर ते त्या ठिकाणी उतरले आणि ज्या वेळेला उतरले त्यावेळेला केवळ एका मुक्षीमध्ये म्हणजे एका केवळ अशा मारलेल्या फाईटमध्ये त्यांनी पूर्णपणे कंसाला संपवून टाकलं. आज तुम्ही बघा की ती बुक्की किती बलवान असेल, ती फाईट किती बलवान असेल. बारा वर्षामधल्या मुलामध्ये एवढी ताकद कुठनं आली असेल, परंतु ती ताकद, तो घाव नक्की कुठे घालायचा ते सुद्धा कृष्णाने अगोदर प्लॅनिंग करून ठेवलेलं होतं. बघा, त्याला कालिया मर्दन करायचं होतं. त्याला माहिती होतं की या कालियाचं मला मर्दन करायचं आहे, म्हणून तो खेळायला वारंवार वारंवार त्या यमुनेच्या ठिकाणी जायचा. चेंडूफळी म्हणजे आत्ताचा क्रिकेट कृष्ण त्यावेळेला सुद्धा खेळत होते, त्यावेळेला सुद्धा चेंडूफळी ते खेळत होते. सुंदर गवळण त्यावेळची आहे, सांग पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, सांग पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा. आणि पेंड्या म्हणतो चेंडू उडाला आणि पाण्यात पडला वर येईना कसा. म्हणजे चेंडू आहे तो पाण्यातून वरती येणार आहे, तो पाण्यामध्ये गेला आहे. कुठेतरी देव आम्हाला ही पृथ्वी पूर्णपणे पाण्यामध्ये होती ते सुद्धा जाणीव करून देत आहेत आणि पाण्याच्या वरती आणण्याचं कार्यसुद्धा त्यांनी केलं तेही जाणून देत आहेत आणि आज कालियापासून त्या पृथ्वीचं रक्षण करायचं हेही आम्हाला जाणीव करून देत आहेत.
विचार करा की वयाच्या पाचव्या आणि सहाव्या वर्षामध्ये त्या कालियाबरोबर युद्ध करण्याकरता देव पाण्यामध्ये उतरले. देव त्या ठिकाणी पूर्णपणे यमुनेच्या तळाशी गेले आणि तळाशी गेल्यानंतर त्या कालियाबरोबर युद्ध केलं. विचार करा, पाच सहा वर्षाचा मुलगा हे कसं करू शकतो? तर याकरता करू शकतो की कालियामध्ये जेवढं विष होतं त्याहून भयानक विष देवाच्या शरीरामध्ये होतं. त्याची दोन कारणं होती. एक कारण म्हणजे की पुतणेने देवाला विष पाजलेलं होतं, देवाने ते कंठामध्ये साठवून ठेवलेलं होतं. त्यावेळेला भगवान शिवशंकरांना बोलवलं, निळकंठ अवतार त्यांचा निर्माण केला आणि सांगितलं माझ्या कंठामध्ये प्रगट व्हा आणि सगळं हे विष तुम्ही प्राशन करून टाका. भगवान शिवशंकरांना हे सांगण्याकरता कृष्णाने शंकरांची सेवा केली नसेल का हो? कृष्णाने शंकरांची भक्ती केली नसेल का? आणि ती भक्ती कुठल्या माध्यमातून केली हे तुम्हाला कोण सांगणार? कुठल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं असेल ते मला सांगा. कुठल्याही पुस्तकामध्ये ते लिहिलेलं नाही आहे की कृष्णाने कालिया मर्दनाचा वध केला त्यावेळेला कालिया मर्दनाकरता ला त्याला मारण्याकरता असणारी ताकद कृष्णाने कुठनं आणलेली होती. समजतं तर तुम्हालाही आहे आणि समजतं तर मलाही आहे की पाचव्या सहाव्या वर्षाचा मुलगा इतका पराक्रम करू शकत नाही. मग इतका पराक्रम कृष्ण का करू शकले? मग आमच्या तोंडामध्ये वाक्य येतं की ते देव होते. अरे मग तुम्हाला कृष्ण व्हायचंय तर तुम्हाला सुद्धा देव व्हायला पाहिजे. आणि देव होण्याकरता तुम्ही काय करताय? तुम्हाला काय माहिती कृष्ण काय करायचे होते? हे सगळ्यांना माहिती आहे की कृष्णांनी मीठच खाल्लेलं नव्हतं. म्हणजे पाच ते सहा वर्षाचा नव्हे सात वर्षाचा होईपर्यंत त्यांना मिठाची चवच माहिती नव्हती. ते फक्त लोणी खायचे, ते फक्त मिश्री खायचे, ते फक्त दही पोहे खायचे, या सगळ्या गोष्टी ते खायचे. मीठ असलेला कुठला पदार्थ कृष्णांनी खाल्ला नव्हता. आणि शरीरामध्ये ज्या वेळेला आपल्या मीठ नाही त्यावेळेला शरीरामध्ये कालिया मर्दनाच्या एवढंच विष देवाच्याही शरीरामध्ये निर्माण झालेलं होतं, तेवढंच विष देवाकडे सुद्धा होतं. आज कालिया मर्दनाकडे जे विष आहे तेवढंच विष देवाकडे आहे, म्हणून देव कालिया मर्दनाशी त्या ठिकाणी लढा करू शकतो, कालिया मर्दनावरती उभा राहून नृत्य करू शकतो. निळकंठ म्हणजे की त्यावेळेला भगवान शिवशंकरांना आवाहन करू शकतो की आता तुम्ही या, माझ्या कंठामध्ये प्रगट व्हा आणि हे सगळं विष तुम्ही प्या आणि तुम्ही निघून जा. विचार करा, देव विष प्यायला आले, उद्या ते विष जर प्राशन झालं नसतं, ते विष प्राशन करून झाल्यानंतर ते जर पचवलं गेलं नसतं तर भगवान शिवशंकरांची काय अवस्था झालेली असते. परंतु ती अवस्थेचा विचार न करता फक्त कृष्णाने हाक मारल्यावर ते निघून येतात. मग हे त्यांना कसं प्राप्त होतं हे आपल्याला कोण सांगणार, हे आम्ही कसं समजावून घेणार? आणि याचं सर्वात सोपं उत्तर आहे, आणि सर्वात सोपं उत्तर म्हणजे की ते त्या समालोचनामध्ये आम्हाला मिळतं, त्या कृष्णधाम यात्रेमध्ये आम्हाला मिळतं. या सगळ्या जागांमध्ये जर आपण फिरलो, आपण वन यमुनेच्या वनशिवटमध्ये फिरलो, नाही तर आपण द्वारकेचं त्यावेळेला निर्माण असलेल्या परिस्थितीमध्ये आपण बसलो, तर प्रत्येक ठिकाणी देवानी एकांतवास साधलेला आहे. प्रत्येक ठिकाणी देव एकांतामध्ये राहिलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी एकांतामध्ये राहत असताना देवानी मेडिटेशन केलेलं आहे, देवानी ध्यानधारणा केलेली आहे, देवानी ध्यान केलेलं आहे. मग देवानी ध्यान कोणाचं केलं?
देवाने ध्यान कुणाचं केलं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. ध्यानधारणा तुम्हीही करताय आणि ध्यानधारणा मीही करतोय. अनेक सत्पुरुषांनी आपल्याला सांगितलं, अरे थोडं ध्यान करत जा, सकाळी करत जा, संध्याकाळी करत जा. आम्ही सकाळी ध्यान करतोय, आम्ही संध्याकाळी ध्यान करतोय, आम्हाला कळत सुद्धा नाही आम्ही त्या अवस्थेमध्ये आहे की आमचं ध्यान होतंय की नाही होते. आम्ही ध्यानाला बसतो आणि दिवसभर काय करायचं त्याचा विचार करत बसतो. आम्ही ध्यानाला बसतो आणि आमच्या गुरुमंत्राचा जप करत बसतो. आम्ही ध्यानाला बसतो आणि आम्ही एखाद्या ठिकाणचा परिसर आठवतो आणि त्या परिसराची यात्रा पूर्णपणे करून येतो. आम्हाला माहितीच नाही की ध्यान काय आहे आणि आम्हाला माहितीच नाही की ध्यान कुणाचं करायचं आहे. बघा, आत्तापर्यंत तुम्ही प्रत्येकाने ध्यान केलं असेल आणि ध्यान करण्याकरता विविध सिलेबस तुम्ही वापरले असतील, भरपूर तुम्ही शब्दकोश वापरले असतील आणि त्या शब्दकोशामध्ये प्रत्येक ठिकाणी ध्यान कसं करायचं, ध्यान कसं करायचं, मग असं बसा, पद्मासनामध्ये बसा, सुखासनामध्ये बसा, हे असं बसा, या प्रकारे प्रतिकृती करा, असं आसन करा, डोळे मिटा, तुमची जी पूर्णपणे दृष्टी आहे ती एकवटा आणि एकवटावून तुम्ही या आज्ञाचक्रावरती बघा, तिथला ओम बघण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. इथे ओम आहे की नाही हे तुम्हाला कोणीच सांगितलेलं नाही. तुम्हाला तो सांगितलाय म्हणून तुम्ही तो बघताय आणि तुम्ही तो घेण्याचा प्रयत्न करताय, परंतु ध्यान असं नाही बरं. ध्यान हे आहे ते ध्यान म्हणजे कुठेही कधीही लागलं पाहिजे. ते ध्यान आहे जे भगवान श्रीकृष्ण परमात्माचं लागायचं आणि त्याच्याकरता जरुरी होतं की फक्त एकांतवास, आणि तो एकांतवास आम्हाला साधता यायला पाहिजे. तो साधत असताना सुद्धा मेले में अकेला और अकेले में मेला. आम्ही एकटे असताना सुद्धा आजूबाजूला आमच्या दहा हजार लोक आहेत याची भावना आम्ही आणू शकलो पाहिजे आणि दहा हजार लोकांमध्ये असताना सुद्धा आम्ही एकटे आहोत ही भावना आम्हाला जपता यायला पाहिजे. आणि ही भावना हृदयस्थ करणं म्हणजे ध्यान, ही भावना हृदयस्थ करणं म्हणजे कृष्णमय होणं, ही भावना हृदयस्थ करणं म्हणजे कृष्णासारखं होणं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने आम्हाला ध्यानाच्या बाबतीमध्ये खूप सुंदर सिक्वेन्स गीतेमध्ये सांगितलेला आहे. ज्यावेळेला अर्जुन कृष्णाला विचारतो की ध्यान कुणाचं करू आणि ध्यान कुणाचं करू हा प्रश्न विचारल्यानंतर त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने त्यांना सुंदर उत्तर दिलंय. जे उत्तर दिलं ते गृह्यमध्ये आहे आणि ते गृह्यमध्ये असण्याकरता आम्हाला कृष्णधाम यात्रा खरंच समजावून घ्यावी लागेल. त्या ज्योतिसरला आम्ही ज्यावेळेला जाऊ, त्या कुरुक्षेत्रामध्ये आम्ही ज्यावेळेला जाऊ, ज्या ठिकाणी गीतेचा उपदेश झाला त्या ठिकाणी आपण उभे असू, त्याच्या वेळेला लक्षात ठेवा, तुमच्या लक्षात येतं की ध्यान कुठल्याही मूर्तीचं करायचं नाही आहे, ध्यान कुठल्याही स्वरूपाचं करायचं नाही, तर ध्यान करायचं ते स्वतःच्या आत्म्याचं करायचं आहे. ध्यान या शब्दाचा अर्थ आत्मानुसंधान आहे, आपल्या आत्म्याबरोबर अनुसंधान करायचं आहे. आणि आपल्या आत्म्याबरोबर ज्यावेळेला आपण अनुसंधान करू त्यावेळेला आत्मा, आपला आत्मा इतका महान आहे, आपला आत्मा स्वतः परमेश्वर आहे, आपला आत्मा म्हणजेच कृष्ण आहे की जो आत्मा आपल्याला ज्याला पाहिजे त्याचं ध्यान आपल्यासमोर आणेल, किंबहुना आत्माच ते सगळं ध्यान आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि हे आत्मानुसंधान आपल्याला गाठायचं आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्या आयुष्यामध्ये सदैव आत्मानुबंधनामध्ये असायचे, आत्मानुसंधानामध्ये असायचे. प्रत्येक वेळेला जो काही संवाद आहे तो आत्म्याबरोबर झालेला आहे, जे काही ज्ञान आहे ते आत्म्यामुळे प्राप्त झालेलं आहे, ते आत्मज्ञान आहे. आणि याच्याच बरोबर आत्म्याला त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी सूचना दिलेली की तू कर. ज्यावेळेला प्रत्येक कार्य आत्मा करतोय तर आत्म्याला कुठलंही शरीर नाहीये, आत्म्याला कुठली जात नाहीये, आत्म्याला कुठला धर्म नाहीये आणि आत्म्याला कुठलाही पंथ नाहीये. आत्मा फक्त एक स्वरूप आहे आणि आत्म्याच्या स्वरूपामधनं एक शरीर धारण करतं, हे शरीर मरून जातं. सगळे जात पंथ नाती गोती सगळी या शरीरापुरती आहेत, या देहापुरती आहेत. हा देह बाजूला करा आणि फक्त आत्म्याचा विचार करा आणि आत्मानुसंधान साधायचा प्रयत्न करा. ज्या क्षणाला आम्ही आत्मानुसंधान साधू शकू, आत्मानुसंधानाची कल्पना आम्हाला येईल, त्यावेळेला आम्ही कृष्णमय झालेलो असू, आम्ही कृष्णाला हृदयस्थ केलेला असेल. तर मग आत्मानुसंधानाचा हा भाग पूर्णपणे लक्षात ठेवूया, हृदयापासून कृष्णाची जाणीव करून घेऊया, आत्मानुसंधानामध्ये रमूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.